नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव MIDC police station हद्दीतील बदलवाडी येथून चोरीस गेलेल्या मोटरसायकलचा शोध पोलीस उपनिरीक्षक DR Kharat हे करीत असताना वरिष्ठांच्या आदेश व सूचनेप्रमाणे DR Kharat व DB पथकाची दोन पथके तयार करून गुन्ह्याची उकल करत असताना CCTV footage, गोपनीय बातमीदार व तांत्रिक विश्लेषणाद्वारे गुन्हा घडल्या ठिकाणी तीन तरुण मोटारसायकलवरून त्या परिसरात संशयास्पदरित्या फिरत असल्याचे निदर्शनास आल्याने दिनांक 30 जुलै रोजी म्हाळुंगे, तालुका खेड येथून आरोपी सोहेल नवाज खान वयवर्ष 20, संतोष अशोक अहिवळे वयवर्ष 19, सुमित संतोष शिंगारे वयवर्ष 19, सर्व राहणार म्हाळुंगे, तालुका खेड यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत तळेगाव MIDC police station येथील गुन्हा रजिस्टर नंबर 154/2025 मधील एक मोटारसायकल व गुन्हा रजिस्टर नंबर 149/2025 मधील दोन मोटारसायकली अशा एकूण तीन मोटारसायकली, किंमत 1,15,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. गुन्ह्याची उकल करून 100% माल हस्तगत केला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक विवेक कोवारकर, दिलीप खरात, पोलीस हवालदार अनंत रावण, पोलीस नाईक ज्ञानेश्वर सातकर, पोलीस शिपाई स्वराज साठे, विनायक शेरमाळे, भीमराव खिलारे, रमेश घुले यांनी केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.